धोतर नेहरू शर्ट घालून आलेल्या शेतकऱ्याला प्रवेश नाकारणाऱ्या बँगलोरच्या मॉलला 7 दिवस बंद ठेवण्याची कारवाई कर्नाटक सरकारने केली आहे. हावेरी जिल्ह्यातील फकीरप्पा या शेतकऱ्याला व त्याच्या पत्नीला त्याच्या बंगळुरात शिकणारा मुलगा मंगळवारी GT world मॉलमध्ये मल्टिप्लेक्समध्ये चित्रपट दाखवण्यासाठी घेऊन गेलेला होता. मात्र धोतर घातलेल्या फकीरप्पा यांना सुरक्षा कर्मचाऱ्यांनी गेटवर रोखलं, पॅन्ट घालून येण्याचा सल्ला दिला. याची गंभीर दखल घेत सरकारने शेतकऱ्याचा अपमान सहन करणार नसल्याचं सांगत मॉलला 7 दिवस बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. बँगलोरमधल्या या प्रकरणात बुधवारी भारतीय न्याय संहिता कलम 126,2 अंतर्गत शॉपिंग मॉलचा मालक आणि मॉलच्या सुरक्षा रक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि असा इंडिया टुडेने ही माहिती दिलेली आहे. तर मंडळी, बँगलोर GT मॉलमध्ये नेमकं काय घडलंय? तर चित्रपटाचं तिकीट असूनही वृद्ध शेतकरी फकीरप्पा आणि त्यांच्या मुलाला मगडी मेन या रोडवर असलेल्या मॉलच्या प्रवेशद्वारावर सुरक्षा कर्मचाऱ्यांनी थांबवलं. घटना मंगळवारी संध्याकाळी घडलेली आहे. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना आत जाऊ देण्याची विनंती करणारी वृद्ध व्यक्ती आणि त्यांचा मुलगा यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यानंतर संपूर्ण शहरात या घटनेविरुद्ध संतापाची लाट उसळलेली होती. कर्नाटकमधील हावेरी जिल्ह्यातून हा शेतकरी आपल्या मुलाला भेटण्यासाठी बँगलोरला आलेला होता. यानंतर तो त्याच्या मुलासह मॉलमध्ये आला होता. त्यांच्या मुलाने त्यांना मॉलमध्ये सिनेमा दाखवण्यासाठी घेऊन गेलेले होते. दरम्यान व्हायरल व्हिडिओमध्ये सुरक्षा कर्मचाऱ्याचं बोलणं ऐकू येत आहे. संबंधित सुरक्षा रक्षक मॉलच्या नियम आणि धोरणात धोतर परिधान केलेल्या व्यक्तींना प्रवेश नाकारलेला आहे असं सांगतोय. ते वृद्ध आणि त्याच्या मुलाने मॉलमधील सुरक्षा रक्षकांना विनवण्या करून देखील सुरक्षा कर्मचाऱ्यांनी माघार घेत नसताना त्या ठिकाणी दिसल्यात. मॉलमध्ये जाण्यासाठी शेतकऱ्याने पॅन्टमध्ये बदल करावा अशी मागणी देखील त्यांनी यावेळेस केल्याच्या या व्हिडिओमध्ये पाहण्यात आलेला आहे आणि सरकारने हा मोठा पाऊल उचललेला आहे.